नमस्कार. माझं नाव जतीन जगदीश गुजराथी. मी भोरमध्ये असतो. माझ्या व्यवसायाचं नाव आहे बालाजी कलेक्शन, बालाजी एंटरप्राइज आणि बालाजी फॅशन. हा व्यवसाय माझ्या वडिलांनी 1990 साली चालू केलेला आहे स्वतः आणि तो आता आम्ही त्यांच्यासोबतच पुढे कंटिन्यू करीत आहोत. माझ्या व्यवसायामधनं मूळ काम आहे की जे हॉटेल, हॉस्पिटल, इंडस्ट्री किंवा कॉर्पोरेट युनिफॉर्म असतात त्याचं उत्पादन करणे व ते त्यांच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचविणे. या व्यवसायात मी माझ्या वडिलांमुळे आलो. माझं शिक्षण ग्रॅज्युएशन पुण्यात गरवारे कॉलेजला पूर्ण झालं. त्यानंतर MBA झालं. त्यानंतर नोकरी करायचा विचार होता, पण माझ्या वडिलांनी काही गोष्टी मला सांगितल्यानंतर मला असं वाटलं की आपणही व्यवसायात गेलं पाहिजे. त्यामुळे त्यांच्यामुळे मी या व्यवसायात आलो. आज आमच्या घरात हा व्यवसाय हा पिढ्यानपिढ्या आलेला आहे. हा जो इंडस्ट्रियल युनिफॉर्मचा व्यवसाय आहे हा माझ्या वडिलांनी स्वतः चालू केलेला आहे. मी लहानपणापासून त्यांचं काम, माझ्या आईचं काम बघतोय. त्या ह्याच्यामध्ये आम्ही शिकत गेलो खूप काही गोष्टी की ज्या आपल्याला शाळेतल्या शिक्षणाव्यतिरिक्त मिळतात, की काम कसं करावं, कस्टमरशी कसं बोलावं, कशा पद्धतीने समोरची एखादी सिच्युएशन आली तर तिला हँडल करावी. काय की प्रत्येक वेळेसच आपल्याला शालेय शिक्षण हे महत्वाचं जरी असलं तरी प्रॅक्टिकलही काही गोष्टी की ज्या आपण आपल्या आई वडिलांकडनं अनुभवातून घेतो ह्याही खूप महत्वाच्या असतात. त्या गोष्टी मला त्यांच्याकडनं खूप साऱ्या मिळाल्या की ज्याचा मला आत्ता माझ्या व्यवसायामध्ये वाढीकरता आणि स्टेबल राहण्याकरता खूप उपयोग होतो. पहिली गोष्ट तर मोदीजींनी जी आत्मनिर्भर भारत ही संकल्पना आणलेली आहे ही खूपच छान आहे आणि ह्याचा नक्कीच उपयोग आणि फायदा हा आपल्या सर्व उद्योजकांनी, व्यावसायिकांनी तसंच नोकरदारांनी करून घेतला पाहिजे. कारण का जर लोकल मार्केट जगलं तरच तुम्ही आम्ही जगणार आहे, ही गोष्ट क्लिअर आहे. आणि बाहेरचे प्रोडक्ट वापरण्यापेक्षा जे आपल्याकडे बनतात तेच प्रोडक्ट वापरले तर खूप उपयोगाचे आहेत. आणि लोकांना असं वाटतं की जे इम्पोर्ट केलेले प्रोडक्ट आहेत किंवा बाहेरच्या कंपन्या आहेत त्या खूप चांगल्या पद्धतीचे प्रोडक्ट देतात. तर मी असं म्हणेल की मोदीजींनी आपल्याला एक चांगलं विजन दिलेलं आहे की तुम्ही जर स्वतःच्याच आजूबाजूला बघितलं तर अशा बऱ्याच छोटे उद्योग आहेत की जे कमी दरामध्ये बाहेरच्यांपेक्षा खूप चांगले प्रोडक्ट, टिकाऊ आणि उपयोगाचे बनवतात आणि त्याचा जर आपण वापर केला तर पर्यायाने आपण आपल्या बाजूच्या माणसालाही बिझनेस देतो, त्याचाही उत्कर्ष करतो आणि ह्याचं सगळ्याचं एकत्रीकरण होऊन आपल्या देशाचा उत्कर्ष होतोय असं मला वाटतं. माझा जो व्यवसाय आहे हा कॉर्पोरेटशी संबंधित आहे, हॉटेल, हॉस्पिटल, इंडस्ट्रीयल.
तुम्ही जर मागं बघितलं तर जे माझे कस्टमर आहेत त्यांचे सिम्बॉल्स माझ्या मागं लावलेले आहेत. ठीक आहे, की उदाहरणार्थ सुहाना झालं, WM झालं, गोदरेज झालं, अल्फा लावल झालं, असे वेगवेगळ्या कंपन्यांशी माझं काम चालतं किंवा गव्हर्नमेंट टेंडरमध्ये चालतं. तुम्ही लोकल मार्केटलाच प्राधान्य दिलं आणि फेस टू फेस जाऊन जर व्यवसाय केला तर तो खूप चांगला राहील. हा जनता सहकारी बँकेची साथ सांगायची झाली तर ह्या व्यवसायाची सुरुवातच जनता बँकेमुळे झालेली आहे. की ज्यावेळेस मार्केटला माझ्या वडिलांनी पहिल्यांदा सुरुवात केली त्यावेळेस बँकेने जो त्यांना हात दिला त्यामुळे आज आम्ही एवढ्या मोठ्या ठिकाणी पोहोचलेलो आहे की आम्ही आज फक्त महाराष्ट्र किंवा आमच्या गावापुरतं मर्यादित नाहीये, तर महाराष्ट्र आणि गोवा या दोन्ही राज्यामध्ये आमचा व्यवसाय आहे. आमची म्हणजे अगदी मला खूप अभिमानाने सांगावं असं वाटेल की आमच्या जनता बँकेव्यतिरिक्त दुसऱ्या कुठल्याही बँकेत सेव्हिंग खातं सुद्धा नाहीये. आणि बँकेने आज वेळोवेळी आम्हाला व्यवसाय वाढीकरता जे सहकार्य केलं, जी मदत दिली, ती खूप म्हणजे आपण असं उपकार असं म्हणू शकत नाही, पण ते उपकारच आहेत बँकेचे, हे सांगायला काही वाईट वाटणार नाही. बँकेचा संबंध पहिलं खातं हे माझ्या वडिलांनी, म्हणजे ज्यांचं नाव आहे जगदीश गुजराती, पण त्यांना बंडूशेठ म्हणून आज सगळ्या बँकेमध्ये ओळखतं, जनता बँकेच्या सर्व ब्रँचला. त्यांनी पहिलं बँकेत खातं ओपन केलं आणि तिथून त्यांना पहिलं जी बँकेने मदत केली तिथून आम्ही व्यवसायाची पहिली जागा घेतली आणि तिथून खरा आमचा प्रवास चालू झालेला आहे. आणि प्रत्येक वेळेस मी बघितलेलं आहे की आज त्यांचं बँकेकरता असणारं जे प्रेम आहे हे त्यांनी आमच्या फॅमिलीमध्ये, जसं तुम्ही मगाशी विषय घेतला होता संस्काराचा, तर व्यवसायाबरोबर त्यांनी आमच्यामध्ये अजून एक गोष्ट रुजवली आहे, ती म्हणजे आहे ना, काही झालं तरी बँकेला सोडायचं नाही. पण ज्यावेळेस काहीच नव्हतं त्यावेळेस जनता बँकेने हात दिलेला आहे. मग आता सगळं काही असताना जर बँक दुसऱ्या बँकेतून तुम्हाला अप्रोच होत असतील तर त्यांचं क्लिअर म्हणणं असतं की नाही, ज्यांनी आपल्याला अडचणीच्या काळात खरी मदत केलेली आहे त्यांना कधीच विसरायचं नाही आणि जनता बँकेला तर त्याहून कधी विसरायचं नाही. हे त्यांचं एक मेन आम्हाला त्यांनी लहानपणापासून दिलेली शिकवण आहे. की जे नवीन पिढी आहे की त्यांनी शेवटी काही लोकांची इच्छा असते की मी नोकरीच करेल, ठीक आहे, तो त्यांचा वैयक्तिक कन्सेप्ट जरी असला तरी व्यवसाय हा प्रत्येकाने करावा. व्यवसायामध्ये तुम्हाला यायचं असेल तर एक ब्रीद वाक्य आहे की कष्टाला पर्याय नाही, कष्ट केल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. बाकी तुम्ही ज्या व्यवसायात उतरताल त्या व्यवसायामध्ये उतरताना त्याची पूर्ण माहिती घ्या. नवीन व्यवसाय चालू केल्यानंतर काही वर्ष तो व्यवसाय स्टेबल होऊ द्या आणि मग तुम्ही चैनीच्या गोष्टीकडे वळा. नाही तर बराच अनुभव असा आहे की युवा उद्योजक व्यवसायात येतात, सुरुवातीचा व्यवसाय जरा बूममध्ये चालू झाला की मग येणारा पैसा वेगळ्या ठिकाणी डायव्हर्ट होतो. तर माझं असं म्हणणं राहील वैयक्तिक की व्यवसायातला पहिला पैसा येणारा हा व्यवसायातच राहू द्या आणि एकदा व्यवसाय स्थिर झाला की तुम्ही मग बाकीच्या गोष्टीकडे डायव्हर्ट व्हा.
यश शिखराकडे पाऊल आमुचे, ग्राहक हित उद्दिष्ट आमुचे.
उदात्त हेतू, पक्की तत्वे, आधुनिक तरीही विचार आमुचे.
Janata Sahakari Bank Limited, Pune, multistate scheduled bank.